वर्षातून एकदा येणाऱ्या दीपावली सणाच्या निमित्ताने शिर्डी नगरी सजली असून साई मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून मंदिर लख प्रकाशाने परिसर उजळून निघालाय. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी दीपावली निमित्ताने परंपरेनुसार श्री साईबाबांच्या समाधी मंदिरात लक्ष्मी कुबेर पूजन संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर व सौ वंदना गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे, सर्व प्रशासकीय अधिकारी आदी विभाग प्रमुख, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ तसेच साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मी कुबेर पूजनानंतर सायंकाळी 6 वाजता श्रींची धुपारती पार पडली. धुपारतीनंतर साई भक्तांसाठी दर्शन रांग सुरू करण्यात आली. रात्री 10 वाजता श्रींची शेजारती संपन्न होणार आहे. लक्ष्मी पूजनावेळी श्रींच्या मूर्तीवर हिरे जडित सुवर्णाभूषणे व विविध अलंकार चढवण्यात आले होते. दीपावली सणाच्या निमित्ताने संपूर्ण मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईच्या प्रकाशात आणि भक्तांच्या भक्तिभावाने उजळून निघाला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
मित्रामरिजिं लक्ष्यमस्मिधम्म।